काटला एकच नंबर, दोन भेटली आहेत मस्तपैकी. तर अजून बघूया फिरवून काय भेटत का. तर मित्रांनो तिसरा काटला पण भेटला. बघा लगेच दिसत नाही मित्रांनो काटला. हे बघा हिरवी असतात ना, आणि इकडनं पाणी सगळा गडग्यात ना मस्तपैकी. हे बघा पहिल्या माणसाने करून ठेवलेला या मस्तपैकी पाट काढलेला. मित्रांनो ना आपण इलेलो आहो अळंबीच्या ठिकाणी. तर मित्रांनो तर मित्रांनो ना बगळे बघा किती आहेत ते. बघा मोप इले आहेत. बघा किती आहेत ते बघा. हे बघा उडाले. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो शुभ सकाळ. सकाळचे ना आठ वाजलेत मित्रांनो आणि साड्यावरती इलं बघा. तर प्लॅन काय माझ्या अजूनचं जो ट्रॅक्टर आहे ना नांगरणीचो, त्याचे पाळ घेऊन बावळ्यात जायचे आहेत. तर वरती लाव, आपला वरचा घर आहे बघा इकडे, तिकडे ट्रॅक्टर ठेवला होता मित्रांनो. तर ते आता बावळ्यात घेऊन जात आहोत. त्यांची पण आज शावणी असतात. काल आपली शावणी झाली मित्रांनो, पण विषय काय झाला माहिती आहे, मोबाईलला चार्जिंगच नव्हती, व्हिडिओ करूकच नाही भेटलो मित्रांनो. त्यामुळे त्यामुळे चला आता जाऊया पजूनचे ट्रॅक्टराचे ना, हे बघा फाळ आहेत ते घेऊन जाऊया. तर मित्रांनो ना फाळ देऊन इल्यानंतर ना अळंबी बघू जाऊया. एका ठिकाणी आपण बघितलेली आहे तिकडे, हा काय बघू जाऊया. तर चला मंडळी फटाफट ना फाळ घेऊन जाऊया. हा तुमची पण शावणी येणार आहे
होय आज होय.
आटपच्या वा का.
हा आज
मित्रांनो आम्ही पण काल आटपून टाकला मस्तपैकी लावणी. आणि काल मित्रांनो पाऊस पण जामच होतो, त्यामुळे दिवसभर लाईट नव्हती आणि आपल्या मोबाईलात पण चार्जिंग नव्हती. त्यामुळे तर ना व्हिडिओ चालू केलं होतं पण चार्जिंग पाच टक्केच होती, त्यामुळे मग थोड्या टायमानंतर मोबाईल स्विच ऑफ झालो. मग पुढे काय व्हिडिओ करूकच नाही भेटलो, त्याच्यामुळे मग तो व्हिडिओ काय टाकला नाही मित्रांनो, कारण पुरं करूकच नाही भेटलो. त्याच्यामुळे चला मंडळी आत्ता मस्त जाऊया बावळेत. बावळेतली तुमका लावणी दाखवतोय, कल आपण लावलेली. मंडळी पाऊस पण गेलो, वारो जाम सुटला. तर जाऊया बावळेत पजूचे ट्रॅक्टरचे ना हे फाळ घेऊन. काल जामच होतो मित्रांनो पाऊस, आज बऱ्यापैकी गेलो. सकाळी लागलो थोडंसं, नाही सकाळी होतो नाही उठवचे आपण आधी.
सकाळी लागलो थोडं पाऊस. आता लावणी तरी होय.
सकाळी पाऊस मित्रांनो होतो. बावळेत जाम पाणी असतात, बघूया किती आता. चला मंडळी फायनली बावळे दिला, बघूया बावळ्यात पाणी कितपत आता. सरा का मॉप पाणी हा. साधारण सकाळी पाऊस लागला ना मित्रांनो, त्याच्यामुळे सराक पाणी हा. बावळेत कितपत हवया कमी झाला रे,
रात्री पाऊस नाही ना.
लय कमी झाला.
ट्रॅक्टर हवोच चिखली.
हो ट्रॅक्टर होयोचा
बरा लहान लाव त्याच्यात एक वेळ त्याच्यात पण
त्याच्यात गरगरीत झाला झालेल्या सारखा दिसता नाही.
हा त्याच्यात पण लागात वाटतं तर बसलेला असता.
ह्यो पण हा ना, हेका नाही नागरला त्यांना, हे दोघांकाच नागरला.
इतका नाही नागरला ना.
आता तुम्ही का रेमटवून टाकशा वाघा नाही कोण.
तर उठव ना.
तर मंडळी फायनल ना पजूची लावणी बघा एकच नंबर झाली आहे आमची. तिकडं पाणी जे हा थोडाफार आम्ही काले लावतो ना मित्रांनो, जाम बाऊळ भरले होते, हडी चालू होत होते असा पाणी होता. आणि आज बघा आज पाऊस कमी झालो. ठीक आहे, आपली लावणी फर्स्ट क्लासमध्ये होऊन दे मित्रांनो. बघा तिकडं पजूची लावणी उभी पण झाली रे, उभीच लावलं म्हणून उभीच राहिली हा, उभी लावलं म्हणून उभीच राहिली हा
मग पाणी भरला तर
वाघाक. हां मित्रांनो ना लावणी उभी किती लावतात माहिती आहे, पाणी भरला ना दळ्यात तर काडी कुसतात, कारण पानावरचे असतात ना ते कुसतात, त्याच्यामुळे उभी लावला ना तर शक्यतो कशी पाण्याच्या वर राहता, त्यामुळे टेन्शन नाही.
परवा
किती होत पेंडी आहे हा.
बघतोय मग गरगरीत बघ.
तर बघा एका लावणी लावूच्या वाघाक ना एकच ताट हा
हा ताट अरे बसला.
बसात तर कल या गेलेला ना, ते मजबूत असात बसलेला
हा पण इकडे दिसतात हा. बसलेला. पाऊस गेलो ना,
वरच्या वरच्याकडनं या असात.
पाणी पडला ना वर हा जरा
हां हा थोडासा पाणी असता ना गरगर, पण थोडासा पाणी टाकला तरी गरगरीत होय चिखलीक.
पाटान आणि गोवरना पाणी
वरणा पाटान आणला तर होय वाघाक. ह्याच्यात बघ
ह्याच्यात वाटत नाही, ह्याच्यात पाणी घेऊ
बापरे, ह्याच्यात मित्रांनो पाणी हवा तेव्हा त्याची होय चिखल होणार नाही. आणि पाऊस पण आज बऱ्यापैकी गेलो, म्हणजे सकाळी लागलो तेवढंच, त्याच्यानंतर गेलो मित्रांनो पाऊस. बावळ्यात अजून कोण इला ना, काय काय माणसं इली आहेत, म्हणजे काय काय म्हणजे वरच्या बावळ्यात होती बघा, लय लांब होता मित्रांनो, दाखवता येणार नाही. वरच्या बावळ्यात होत, बाकी अजून कोण मंडळी इली नाही, येते आता कसाकस भरून जात. आणि बहुतेक जणांची ना मित्रांनो लावणी आता झाली असतात, कारण भरपूर दिवस लावणी लावतो त्यामुळे झालीच असतात. त्याच्यात लावक मजा येत, चिखल झालं होतं.
ह्याच्यात ना.
हो वाघाक. तर मित्रांनो लावणी बघा फसकलाच झालेली आहे वाघाक.
हा भेंडी असा.
आत्ता सगळ्यांची लावणी लावल्यावर बाऊळ बघा असली हिरवीगार दिसता.
अजून हे पण मध्ये भांगे लावूचे रे मोठे मोठे.
हो मधले मधले मित्रांनो लावूचे आहेत. हे आपली बाऊळ कशी माहिती पड कोण ठेवीत नाही नाही.
हा.
हे इकडे कसे माहिती मित्रांनो काय काय मुंबई असतात ना त्यांचे थोडेफार आहेत मित्रांनो. बघा इकडे आमचं पण कुणगवा तर ह्यो करीत नाही, एका सोडला आम्ही मित्रांनो, पहिलो करू आम्ही, आता नाही करीत. रान पण जाम इलेला आहे बघा. आम्ही जास्त शेती नाही करीत मित्रांनो, थोडी एकच पट्टी लावला यंदा, पुढच्या वर्षी बघूया तिकडे एक दळवा तो पण करू, यंदा नाही केला. जाऊया घरी
अगं इकडनं पाणी आलं तर लागणार.
खयसून तर मित्रांनो ना या दळ्यात ना पाणी नाही, आता तिकडनं घेऊ होत, पण शक्यतो ना मित्रांनो पाणी नसला ना तर इकडे चर आहे ना तिकडनं पाणी घेतात. हो का मित्रांनो, पाट काढलेला वाघा.
बेरीचं लागायचं
मित्रांनो बघा इकडे पाट काढलेला पाणी यासाठी.
ना फोडून तो तिकडनं बंद.
हा बघा इकडचा पाणी आहे ना आता सध्या बांध बंद किती केलेलं माहिती आहे, कारण पाऊस भरपूर लागताना तर जास्त दळ्यात पाणी होत नाही, त्याच्यामुळे बांध बंद केलेला. तर ह्यो फोड फोडलो ना मित्रांनो इकडनं बघा, इकडनं पाणी सगळा गडग्यात ना मस्तपैकी. हो का पहिल्या माणसाने करून ठेवलेला या मस्तपैकी पाट काढलेला वाघा. हो का पाणी थोडा थोडा येता मित्रांनो ना, इकडे जवळच्या दळ्यांका ना पाणी नेऊ बेस्ट हा.
ह्या दळ्यात नेऊक लागतला.
हो का इकडे पजूच्या दळ्यात जायत नाही.
ह्या दळ्यात जाय एकाने एका होता
हम्म ह्या दोघांका होय मस्तपैकी.
महिना जाता ना आता.
आज तुमका फोडूचच लागात,
आज फोडू बसला आधी तो लावूक लागा.
एका लावणार आज मोठ्याक लावलास की मग काय ह्य बारकं मेला रेमटवून टाकशा.
हा तेका पाणी घेऊचं लागणार ना, तेका पाणी नाही नाही तर भेटणार.
हय तो पांढरं पक्षी व्हायचं वेगळंच नाही,
काय अलगच
अलगच होत. आता पोपट बिपट येते मित्रांनो, भात झाला नाही अजून तरी, काल बोमटत होतं पोपट.
सड्यावर असतात आपल्या संध्याकाळी.
हम्म तर चला मंडळी घरी जाऊया आता. हाय ठेवू गेला होता वा का
दार काढू
अजून दाढ काढलेली आहे की काढूची आहे? काढूची आहे अजून. किती काढलेले आहे? अडीच अडीचशे तरी पेंडी हवी, दोनशे अडीचशे. आज आठ पूजा म्हटलं असतं जास्तच लागत नाही.
मग.
तर चला मंडळी फटाफट घरी जाऊया आता, नंतर भेटू तुमका. मित्रांनो शुभ दुपार. दुपारचे साडेतीन वाजलेत मित्रांनो. सकाळी पजूचे नागर टाकू गे ट्रॅक्टराचे जे फाळ असतात ना ते बावळेत ठेवू केला, त्याच्यानंतर घरी येला तो घरीच होता आहे. वरती वरती खाईले नाही तर आत्ता वरती येले सड्यावरती. तर आता विषय काय माहिती आहे, आत्ताच्या दिवसात ना अळंबी भेटत मित्रांनो, अळंबी असतात ना ती मशरूम, तर त्याच्या शोधात म्हटलं जाऊया बघूया काही भेटत काय. अरे मी गेल्या वर्षी ना दोन तीन ठिकाणी बघितलं होतं ना, तिकडे भेटली होती. तर ह्या वर्षी पण बघूया हत काय तिकडे. तर मित्रांनो ह्या दिवसात जंगलात ना खैसून पण फिरलास ना तर तुमका अळंबी भेटती. शक्यतो जास्त ठिकाण म्हणजे ज्या मुंगळ्यांचा वारूळ असताना नागोबाचा त्याच्यावर शक्यतो जास्त असतात अळंबी. तर चला मंडळी बघूया किती भेटतात ती अळंबी. अळंबी म्हणजे काढणार नाही, फक्त बघून येणार आहे. बघू किती दिसतात ती, दोन ठिकाणी बहुतेक असतील, बघू.
तर ना नेक्स्ट व्हिडिओत बघा तुमका बारकी बारकी काटला दाखवलं होतं, ते आता बघूया केवढी झाली आहेत ती काटला. तर मित्रांनो मधला साड्यावर ना असंच थोडंसं फेरफटको मारूया आणि अळंबी पण बघूया म्हटला. तर आता बघीच जाऊया सगळा. आपण नेक्स्ट व्हिडिओ बघा टाकला होता मित्रांनो, त्याच्यात बारीक बारीक होते काटला, तर आता केवढी झाली ती बघूया. तर मित्रांनो बघा काटल्याचो वेला इकडे याक धरला बऱ्यापैकी झाला. हा बघा आणखी बारीक बारीक हत बघा इकडे पण या का, पण वेल ना मित्रांनो सुकत गेलो हा, सुकलो हा बघा. हे बघा होती पण ती खराब झाली बघा मित्रांनो. चला ह्या जाळीवरती होत का बघूया. ह्या जाळीवर ना दरवर्षी मी घेऊन जातोय, कारण असं एक तरी भेटत भेटतच. तर मित्रांनो हे बघा एक नंबर आहे बघा, मस्त. हा बघा एक दिसला, काढीत नाही मित्रांनो. अजून बघूया किती हात काय. हा बघा दोन हात, दोन दिसली. तर मित्रांनो इकडे होती ना ती पिकवून गेली, तरी बघा बारीक बारीक हत. हा बघा इकडे पण एक बारीक हा, तर बारीक बारीक भर हत. तर हे बघा ह्या इकडे या का दोन दिसली. तर मित्रांनो ना पालो हिरवं असल्यामुळे ना दिसत नाही, हिरवीच असतात ना काटला, त्याच्यामुळे लगेच दिसत नाही काटला. हा दोनच ती काढूया, अजून आपल्याला भेटतात का बघूया. हे बघा काटला एकच नंबर, दोन भेटली आहेत मस्तपैकी. तर अजून बघूया फिरून काय भेटतात का. तर मित्रांनो तिसरा काटला पण भेटला. हे बघा लगेच दिसत नाही मित्रांनो काटला. हे बघा हिरवी असतात ना आणि पालो पण हिरवा, त्याच्यामुळे लगेच दिसत दिसोक येत नाही. तर मित्रांनो हे बघा चौथा काटला इकडे हा. बघा मस्त साईज हा, भाजी करूच्या लायकीची होती बघा. इकडे पिकवून पण गेली आहेत. बघा या पिकवून गेला. तशी अगोदर येते ना मित्रांनो तर मस्तपैकी भेटली असती थोडीफार, चार भेटली आहेत. मित्रांनो हा बघा पाचवा काटला, थोडा बारका तरी पण घेतलं मित्रांनो, भाजी व्हायत त्याची. मित्रांनो हे बघा सहावा काटला भेटलेला आणि इकडे सात. तर मित्रांनो ना ह्याच्यात शोधलं आहे त्याच्यामुळे भेटोक लागली आहेत. बघा इकडे वेला. तर मित्रांनो असा करून बघूच लागतं, नाही तर दिसत नाही, ते हिरवी आहेत ना आणि पालो पण हिरवो सगळं.
तर मित्रांनो बघा आठवा पण काटला भेटलेला, आठ काटला भेटली. तर अजून भेटतात का बघूया इकडे. मित्रांनो नऊ आणि दहा, दहा काटला भेटली आहेत. ही बघा अजून दोन भेटली. तर ह्या बघा इकडे या का अकरा, अकरा काटला भेटले. अजून बघूया किती भेटतात ती. जाम होती रे, वाटली नव्हती मित्रांनो एवढी भेटती अशी. अजून फुलता काटल्याची वेल. मित्रांनो बघा इकडे बारावा काटला आणि तेरावा काटला पण इकडेनच होता बघा मित्रांनो. पटापट दिसत नाहीत पण भरपूर वेळ लक्ष टाकलं ना त्याच्यामुळे आता दिसावं लागलेत खाय नाही घरात ती. एवढे बारीक सारीक पण हत ती काय आपल्या घेऊची नाहीत, कारण मोठी मोठीच घ्याव्या भाजीपुरती. तर तेरा काटला भेटली आहेत मस्तपैकी, भाजी एकदम खतरनाक होत. तर मित्रांनो फायनली तेरा काटला भेटली एकाच जाळीवरती, मस्तपैकी काटला भेटलेले आहेत आपल्या तेरा. तर मस्तपैकी आता घरी जाऊ ना भाजी करू हवी. तर चला मंडळी आपण अळंबी बघू गेला. तर बघूया दोन ठिकाणी जाऊन अळंबी आहेत काय ती. पण आपला या काम झालेला मस्तपैकी काटला आपल्या भेटलेली आहेत. तर चला पटापट ना जाऊया अळंबी पण हा काय बघूया. मित्रांनो ना आपण इलेलो आहो अळंबीच्या ठिकाणी. तर मित्रांनो विषय काय झाला माहिती आहे बघा, अळंबी थोडीफार इल्ली होती पण कोणीतरी काढून घेऊन गेलो. बघा थोडीशी इल्ली होती मित्रांनो, पण ठेवला नाही काय ना. हे बघा खणून नेला आणि आपल्या येऊन ना उशीर झालो मित्रांनो, नाही तर अळंबी भेटली असते आपल्याक पण. तर जाऊन दे नेक्स्ट टाइम का बघू बघूया. तर मित्रांनो एकाच ठिकाणी दोन वेळा येतात काय कमेंटमध्ये नक्की करून सांगा. हो का इली होती थोडीफार पण ती नेला आणि काढून मित्रांनो. बघा त्याच्यात कसं बावळीत कोण ना कोण जाता ना ह्या वाटेने मित्रांनो, त्यामुळे त्यांना दिसली असतात. तर चला अजून एक जागा तिकडे बघूया. हा काय हा फायनली फिरत फिरत मस्तपैकी हा बघा फिरत फिरत साड्या डुंग्यात दिलंय. तर डुंग्यात ना ओमकारांची कलंबा आहेत, तिकडे बघूया काटली हत काय ती. कारण गेल्या वर्षी मी नेलं होतं इकडनं काटली, यावर्षी धरली आहेत काय बघूया. मित्रांनो लगेच दिसत नाही काटली.
वेल तर हा धरली नाहीत अजून. तर मित्रांनो बगळे बघा किती आहेत ते बघा, मोहा पेले आहेत बघा किती आहेत ते बघा. हे बघा उडाले, हे बघा. तर मित्रांनो फुला बघा एकच नंबर आहेत. हे बघा मस्त वाटतं मित्रांनो बघा. हा बघा एकच नंबर फुल वाटतं. तर काटलात का बघूया. वेल तर मित्रांनो फुललेलो हा, काटला का धरली नाहीत अजून, बघूया हत काय ती. मंडळी बघा एवढी आपल्या काटला भेटली, एकच नंबर. गेला होता अळंबी शोधू का, काटला भेटली होती बघा. मित्रांनो फायनली पूर्ण सडो फिरून येलो आहे. अळंबीच्या ठिकाणी गेलो होतो दोन ठिकाणी, एक ठिकाणी कोणीतरी घेऊन गेला म्हणजे खणवण, आणि एक ठिकाणी नाव होती. तर मित्रांनो आपल्या थोडीफार काटला भेटली आहेत. तर आता मस्तपैकी जाऊन घरी भाजी करूया. तर व्हिडिओ हा इथेच एंड करून टाकूया मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.